आपण सुंदर दिसावं अशी प्रत्येकाचीच इच्छा असते. यासाठी बहुतेक जण कित्येक प्रकारचे उपाय देखील करतात. त्वचा आणि केस सुंदर दिसण्यासाठी महागड्या केमिकलयुक्त ट्रीटमेंट्सही करतात, पण यामुळे फायदा होण्याऐवजी नुकसानच अधिक होतं. तर चमकदार आणि तरुण त्वचा मिळवण्यासाठी glutathione आणि व्हिटॅमिन सी हे घटक महत्त्वाचे आहेत. यामुळे चेहऱ्यावरील पिगमेंटेशन, सुरकुत्या आणि डाग दूर होण्यास मदत मिळते. पण glutathione म्हणजे काय आणि त्वचा उजळण्यासाठी हे नेमकं कसं काम करतं, जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. तर glutathione म्हणजे काय पाहूयात. glutathione एक शक्तिशाली अँटीऑक्सिडंट आहे जो नैसर्गिकरित्या शरीरात आढळतो. हे तीन अमिनो ॲसिड्स ग्लिसाइन, सिस्टीन आणि ग्लुटामिक ॲसिडपासून बनलेलं आहे. हे पेशींचं डिटॉक्सिफिकेशन करतं आणि त्वचेला रंग हलका करण्यास मदत करतं. याशिवाय रोगप्रतिकारक शक्ती देखील मजबूत करतं. तर ग्लुटाथायोनचं सेवन कसं करावं? glutathione गोळ्या आणि कॅप्सूलच्या स्वरूपात घेऊ शकता. glutathione हा सर्वात सामान्य प्रकार आहे, पण दीर्घकाळापर्यंतच्या वापरामुळे यकृतावर दबाव येऊ शकतो. त्वचा गोरी करण्यासाठी glutathione इंजेक्शनचा वापरही केला जातो. असं मानलं जातं की मोठे सेलिब्रिटी स्टार्स देखील हे glutathione घेतात, पण डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय त्याचा वापर करणं धोकादायक असू शकतं. तर ग्लुटाथायोनवर आधारित प्रोडक्ट देखील थेट त्वचेवर लावली जातात. खबरदारी आणि साईड इफेक्ट्स काय आहेत पाहूयात. हे त्वचेचं डिटॉक्सिफिकेशन करतं आणि वृद्धत्वाची चिन्हही कमी करतं. जर आपण त्याच्या दुष्परिणामाबद्दल बोललो तर यामुळे पोटदुखी, डोकेदुखी आणि त्वचेवर पुरळ येणे, तसेच दीर्घकाळापर्यंत वापर केल्याने यकृत आणि मूत्रपिंडावरही याचा परिणाम होतो. त्यामुळे डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय त्वचेवर कोणतेही उपाय करणं टाळा. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी Only Manini या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.